वर्धा सेलू मतदारसंघात परिवर्तनाची लाट, रवींद्र नरहरी कोटमकर यांचाच विजय निश्चित. विधानसभा निवडणूक 2024च्या अंतिम टप्प्यात प्रचार सभांचा शेवट काल भव्य दिव्य अशा अद्भुतपूर्व रोड शोने करण्यात आला. यात बहुसंख्येने हितचिंतकासह कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून ढोलताशाच्या गजरात शहराच्या मुख्य मार्गावरून मार्गक्रम करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करून रोड शोची सांगता करण्यात आली. रामायणातील रावणाला मागे टाकणारे खरे बलात्कारी राक्षसांची फौज काही पक्षामध्ये आहे. अशा महिला भगिनींच्या अब्रूवर डोळा ठेवणाऱ्या नराधमांना त्याच पक्षातील त्यांचे पदाधिकारी पाठीशी घालून राज्य करीत आहे व इतरांच्या चरित्र्यावर टीका टिप्पणी चे षडयंत्र राजकारण व कटारस्थान करीत आहे. आता यांच्या पायाखालची जमीन सरकली असून आता पराभव दिसू लागल्याने यांचा रंडीचा डाव सुरू असल्याची टीका अपक्ष उमेदवार रवींद्र नरहरी कोटमकर यांनी केली. तर या निघालेल्या रोड शोमध्ये सहभागी संख्या बघताही प्रचार रॅली नसून विजय रॅली असल्याचे यावेळी ते म्हणाले. Bureau report, Wardha blast news channel, Wardha.